नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तर कांद्याच्या बाजारभावांमध्ये बघण्याकरता आपण
तर मित्रांनो, आज आपण कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तर आपण सगळ्यात पहिल्यांदा बघणार आहोत की दौंड केडगाव. तर दौंड केडगावला 2659 क्विंटल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 150 रुपये, जास्तीत जास्त भाव 2100 रुपये आणि सर्वसाधारण भाव हा 1300 रुपये इतका मिळाला. तसेच साताऱ्याला 287 क्विंटल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 1000 रुपये, जास्तीत जास्त भाव 2000 आणि सर्वसाधारण भाव हा 1500 इतका मिळाला. तसेच पुणे, तर पुण्याला 18,371 क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 400 रुपये, जास्तीत जास्त भाव 1800 रुपये आणि सर्वसाधारण भाव हा 1100 रुपये इतका मिळाला. पुणे खडकीला 19 क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 500 रुपये, जास्तीत जास्त भाव 1200 रुपये आणि सर्वसाधारण भाव हा 850 रुपये इतके मिळाले. पुणे-पिंपरी येथे 36 क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 600 रुपये, जास्तीत जास्त भाव 1700 रुपये आणि सर्वसाधारण भाव हा 1150 रुपये इतका मिळाला. पुणे- मोशी येथे 540 क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 400 रुपये, जास्तीत जास्त भाव 1400 रुपये आणि सर्वसाधारण भाव हा 900 रुपये मिळाला. मंगळवेढ्याला 3 क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव हा 600 रुपये, जास्तीत जास्त भाव 1020 रुपये आणि सर्वसाधारण भाव हा 800 रुपये इतका मिळाला. भुसावळला 36 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 1000 रुपये, जास्तीत जास्त भाव 1500 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1200 रुपये इतका मिळाला. तर मित्रांनो, याचबरोबर आपल्याला आजच्या व्हिडिओ तरी हे समजलेलं आहे की कांद्याचे बाजारभाव हे कमी होत आहेत. तर व्हिडिओवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.